MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सोलापूर शहरात बुधवारी पहाटेच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्यावर नग्न अवस्थेत चढणाऱ्या एका 40 वर्ष इसमाला हटकून खाली घेत असताना तो इसम त्या युवकाच्या अंगावर आला. तेव्हा झालेल्या झटापटीत आणि मारहाणीत त्या 40 वर्ष अनोळखी इसमाचा मृत्यू झाला असून मारहाण करणाऱ्या त्या दोन युवकांविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल अतुल लक्ष्मण रिकिवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सूरज सुरेश सुरवसे, राहणार मराठा वस्ती, भवानीपेठ, सोलापूर व प्रशांत दत्तात्रय मरगणे, राहणार अवंतीनगर, सोलापूर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. बुधवारी छत्रपती शिवाजी महाराज चौक, सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चबुतऱ्यावर एक अनोळखी नग्न अवस्थेतील इसम अंदाजे 40 वर्ष हा चढल्याच्या कारणावरून त्यास खाली घेत असताना तो अंगावर गेल्यानं सूरज सुरवसे यांना लाकडानं मारहाण करून खाली उतरवत असताना तो चबुतऱ्यावरून खाली पडला. त्यावेळी खाली उभारलेल्या प्रशांत मरगणे याने त्यास लाताबुक्क्यानं मारहाण केल्यानं मयत झालाय. म्हणून फिर्यादीची वरील आरोपितांविरोधात सरकारतर्फे फिर्याद देण्यात आली आहे.